नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. महाराष्ट्रातील ज्या उर्वरित 13 लोकसभा मतदारसंघात मतदान होणं बाकी आहे, त्या 13ही मतदारसंघात प्रचाराचा वेग अति वाढला आहे. या 13ही मतदारसंघात 20 मे रोजी मतदान होणार आहे आणि त्या अगोदर म्हणजे 18 मे ही या दिवशी जाहीर प्रचार सायंकाळी 5 वाजता संपणार आहे. या 13 मतदारसंघापैकी <clears throat> मुंबईतील 6 लोकसभा मतदारसंघ आहेत, तर ठाणे जिल्ह्यातील 3, पालघर 1 आणि नाशिक जिल्ह्यातील 2 आणि धुळे हा 13वा मतदारसंघ आहे. आज या मतदारसंघापैकी दिंडोरी, कल्याण, भिवंडी या मतदारसंघात साठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जाहीर सभा घेतल्या, तर सायंकाळी 6 नंतर ते मुंबईत दाखल होतील आणि घाटकोपरच्या <clears throat> Lal Bahadur Shastri मार्गावर ते रोड शो करतील. 2.5 किलोमीटरचा त्यांचा हा रोड शो असणार आहे. म्हणजे आज जवळपास 4 लोकसभा मतदारसंघात ते महायुतीच्या उमेदवारांचा प्रचार करणार आहे. दिंडोरीत विद्यमान केंद्रीय राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार यांच्या प्रचारात त्यांनी पिंपळगाव बसवंत येथे दुपारी जाहीर सभा घेतली आणि या जाहीर सभेत त्यांनी परत एकदा शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष यांच्यावर नकली शिवसेना आणि राष्ट्रवादी या आरोपाचा पुनरुच्चार केला. मात्र या सभेत या मतदारसंघातील शेतकऱ्यांना भेडसावणाऱ्या प्रश्नांच्या सरबतीला त्यांना सामोरं जावं लागलं. या मतदारसंघात कांदा आणि द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांची संख्या फार मोठ्या प्रमाणात आहे आणि नेमकं या सभेत कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी मोठा आरडाओरडा केला आणि मग सुरक्षा यंत्रणेला हे गोंधळ घालणाऱ्या शेतकऱ्यांना सभास्थळापासून बाहेर हुसकावून द्यावं लागलं. यावरून या मतदारसंघात भारती पवार यांचं काय होणार याचं <clears throat> महाराष्ट्राला चित्र समोर दिसलं आहे. दिंडोरी हा <clears throat> आदिवासी बहुल असा मतदारसंघ आहे आणि म्हणूनच तो अनुसूचित जमातीसाठी राखीव आहे. भारती पवार या गेल्यावेळी इथून भाजपच्या चिन्हावर निवडून आले आणि यावेळी परत त्यांना भाजपनं तिकीट दिलं आहे आणि महायुतीतील शिवसेना एकनाथ शिंदे आणि राष्ट्रवादी अजित पवार पक्षानं त्यांना ते महायुतीतील घटक पक्ष असल्यामुळं त्यांच्या पाठीशी आहे. मात्र याच मतदारसंघ हा मतदारसंघ महाविकास आघाडीकडून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाला सुटलेला आहे आणि त्यांनी येथून भास्कर भगरे या शिक्षक असलेल्या आपल्या पक्षाच्या सदस्याला उमेदवारी दिली आहे. सुरुवातीला भारती पवार यांना आपली उमेदवारी आपल्याला निश्चित मिळणार हे माहीतच होतं आणि पहिल्या टप्प्यात जी भाजपची पूर्ण देशासाठी उमेदवारी यादी जाहीर झाली त्यात त्यांचं नाव होतं, त्यामुळं त्यांना तसा सर्वत्र प्रचार करण्यास वेळ मिळाला. मात्र इकडे महाविकास आघाडीला ही जागा कोणत्या पक्षाला सोडायची, कुणी घ्यायची याबाबत बरेच दिवस खलबत सुरू होती. त्यामुळं त्यांचे उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस अजित शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार भास्कर भगरे यांना तसा वेळ कमी मिळालेला आहे. मात्र तरीही त्यांनी वातावरण निर्मिती अशी केली आहे की तोडीस तोड लढत इथं पाहायला मिळते. यातच <clears throat> Bharti Pawar ह्या कोकणा या आदिवासी जमातीतील आहेत आणि येथून वंचित बहुजन आघाडीने दिलेल्या मालती थवली या उमेदवारी त्या समाजाच्या आहे आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार भास्कर भगरे हे महादेव कोळी जमातीचे आहेत आणि या मतदारसंघात नेहमीच कोकणा आदिवासी आणि महादेव कोळी यांच्यात सत्ता संघर्ष पाहायला मिळतो. त्यामुळं यावेळीही <clears throat> Mahadev कोळी बऱ्या संख्येनं हे भास्कर भगरे यांच्या पाठीशी उभा राहतील, तर कोकणा आदिवासी जमातीत काही समाज हा मालती थवली यांच्या मागे तर काही भारती पवार यांच्या बाजूने उभा आहे. या मतदारसंघात असलेला बागायतदार शेतकऱ्यांचा कांदा आणि द्राक्ष प्रश्न हा भारती पवार यांच्यासाठी डोकेदुखी ठरेल आणि ही जर मतं बागायतदार शेतकऱ्यांची भाजपशी जी संलग्न यातले बागायतदार असतील ही मतं जर भारती पवार यांना मिळाली नाही तर या मतदारसंघातून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे भास्कर भगरे हे तुतारी फुंकत विजयी होतील हे मात्र निश्चित. इकडं नाशिक मतदारसंघातही मग दिंडोरीच्या अगदी उलट स्थिती होती. इथं महायुतीला अगदी शेवट म्हणजे इथल्या मतदान प्रक्रियेचा प्रारंभ होईपर्यंत कोण कोणत्या पक्षाला जागा सोडायची आणि कोण उमेदवार असेल याचा गुंता सोडवता आला नव्हता. आणि मग कधी राष्ट्रवादी अजित पवार पक्ष, कधी भाजप, तर कधी शिवसेना एकनाथ शिंदे पक्ष, असं सारखं एक 2-3 दिवसाला येथील चर्चा बदलत होत्या. मात्र शेवटी शिवसेना एकनाथ शिंदे गटाला ही जागा सुटली आणि त्यांनी तिसऱ्या वेळी म्हणण्यापेक्षा इथून विद्यमान खासदार हेमंत गोडसे यांना उमेदवारी दिली. इकडं महाविकास आघाडीत ही जागा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला सुटली. त्यांनी अगदी निवडणूक प्रक्रिया सुरू होण्या अगोदरच येथून राजा वाजे यांना उमेदवारी जाहीर केली. राजा वाजे यांना उमेदवारी जाहीर केल्यामुळं येथे विजय करंजकर हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातील नेते नाराज झाले आणि त्यांनी पक्षाचा त्याग करून शिवसेना एकनाथ शिंदे गटात पक्षात प्रवेश केलेला आहे. तसं वरवर ह्या मतदारसंघात जे 6 विधानसभा मतदारसंघ येतात त्यात 5 विधानसभा मतदारसंघाचे आमदार हे महायुतीचे आहेत आणि इगतपुरी या एकमेव विधानसभा मतदारसंघातील आमदार हे काँग्रेसचे आहेत. त्यामुळं तसं पाहिलं तर पारडं महायुतीचं जड दिसतं. परंतु या मतदारसंघातील विद्यमान खासदार हेमंत गोडसे हे जे की आता सध्या उमेदवार आहेत यांच्या विरोधात असलेली भाजपतील नाराजी, त्यांच्या पक्षातील नाराजी आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे छगन भुजबळ आणि इतर म्हणजे त्यांचे इतर सहकारी हेही हेमंत गोडसेंवर फार खुश आहेत असं नाही. त्यातच शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे आमदार सुभाष कांदे हेही हेमंत यांचं आणि हेमंत गोडसेचं तसं शक्य नाही. त्यामुळं मग काय होणार? राजा वाजे यांनी आपला प्रचार यंत्रणा अगदी योग्य पद्धतीनं राबवण्यास सुरुवात केली आहे. त्यातच या मतदारसंघात शरद पवार यांनाही मानणारा मोठा वर्ग आहे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याबद्दलही इथं सहानुभूती दिसून येते. त्यामुळं या लढतीत जर या लढतीत जर स्वपक्षाने जागा फटका दिला तर हेमंत गोडसे यांना हॅट्रिक या मतदारसंघातून विजयाची करता येणार नाही हे निश्चित. पालघर हाही आदिवासी जमातीसाठी राखीव मतदारसंघ आहे. या मतदारसंघातून शिवसेनेने मीना माडी यांना उमेदवारी दिली आहे, तर महायुतीतून शेवटच्या क्षणी ही जागा शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाकडून भाजपला सोडण्यात आली आहे आणि येथून डॉक्टर हेमंत विष्णू सावरा यांना भाजपनं उमेदवारी दिली आहे. या मतदारसंघात वाढवणा बंदराचा प्रश्न तसा सध्या फार चिघळलेला आहे आणि या बंदराला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख <clears throat> Uddhav Balasaheb Thackeray यांनी विरोध केलेला आहे. या मतदारसंघात गतवेळी विजयी झालेले शिवसेनेचे राजेंद्र गावित हे काही काळ नाराज होते, मात्र त्यांनी महायुतीच्या प्रचारात स्वतः सध्याला गुंतवून घेतलं आहे. त्यामुळं तसं महायुतीचं काही नुकसान होणार नाही असं जरी वाटत असलं तरी वाढवणा बंदराविषयी बद्दलची नाराजी, बुलेट ट्रेनच्या भूसंपादनाबद्दल असलेली नाराजी आणि पालघरचा विकासाकडं केंद्र सरकारचं सततचं होणारं दुर्लक्ष यामुळं येथून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या उमेदवार यांचं पारडं किंचितसं नवख्या अशा, दोन्ही उमेदवार तसे नवखेच आहेत, परंतु नवख्या अशा डॉक्टर हेमंत विष्णू सावरा यांच्यापेक्षा जड वाटतं. आज निकाल जो पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष खासदार प्रफुल्ल पटेल यांनी जरी टोप घातला त्यामुळं सर्वत्र संतापाची लाट उसळली आहे. आता याबद्दल प्रफुल्ल पटेल यांनी माफी मागावी अशी छावा संघटनेनं मागणी केली आहे. आता पुढं काय होतं याबद्दल, यामुळं काही मतदानावर परिणाम होतो का हे आपल्याला पाहावं लागेल. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.